छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची यशोगाथा सांगणाऱ्या हर्णे सुवर्णदुर्ग किल्ल्याची जागतिक वारसा यादीत नोंद होण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. शिवप्रेमीमध्ये सध्या उत्सवाचं वातावरण पाहायला मिळत आहे. किल्ल्याच्या साफसफाईसाठी शेकडो हात सरसावलेले आहेत. हर्णे येथील आठ मोहल्ला मुस्लिम समाजाच्या वतीनं मुस्लिम तरुणांनी आणि तालुक्यातील शिवप्रेमी तसेच अस्लम अकबानी, माजिद महालदार, वाजिद खान सदस्यांमार्फत सुवर्णदुर्ग किल्ल्याची साफसफाई करण्यात आली.
हर्णेतील नऊ मोहल्ले मुस्लिम समाजाचे आज या सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या, महाराजांच्या किल्ल्याचं साफसफाईसाठी सकाळपासून आलेलो आहोत. जेवढी साफसफाई करता आली तेवढी केलेली आहे. ह्याच्यापूर्वी आमच्या हर्णेतील सगळे बांधवांनी किल्ल्याची खूप चांगल्या प्रकारे साफसफाई केलेली आहे आणि ह्यासाठी आम्ही साफसफाई करायला आलो की हा सुवर्णदुर्ग किल्ला शिवाजी महाराजांचा हा जागतिक नामांकनासाठी येत्या 2 तारखेला जी युनेस्कोची टीम येत आहे, त्या युनेस्कोच्या टीमला आम्हाला हे हर्णेवासियांना हे दाखवायचं आहे की हा किल्ला स्वच्छ आहे आणि वर्ल्ड नामांकनासाठी हा योग्य आहे. येत्या 2 तारखेला येणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या सोबत ते टीम येणार आहे पाहणी करण्यासाठी. आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे की हा किल्ला वर्ल्ड नामांकनासाठी यावा, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
2 ऑक्टोबरला युनेस्कोची टीम पाहणीसाठी सुवर्णदुर्ग किल्ल्यावर येणार आहे. त्यामुळे प्रशासन तयारीला लागले. युनेस्कोच्या मान्यतेनंतर सुवर्णदुर्ग किल्ला जागतिक पर्यटन स्थळ म्हणून जगाच्या नकाशावर झळकणार आहे. त्यामुळे हर्णे आणि दापोली वासियांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सुवर्णदुर्ग किल्ल्याला जागतिक वारसा प्राप्त होणार असल्यानं या किल्ल्याला गतवैभव प्राप्त होणार आहे. तसेच या ठिकाणी जागतिक पर्यटक येणार असल्याने सुवर्णदुर्ग किल्ल्याचं नाव जगाच्या नकाशावर सुवर्ण अक्षरात कोरलं जाणार आहे. Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.